आणि माका पूर्ण विश्वास असा की हा जिंकून येतले आणि सगळे माका सपोर्ट करतले आता मेरेन खयचे खयचे गाव कंप्लीट केल्यात तुम्ही आपो फुल मोरजे आम्ही कंप्लीट केले आता ओके okay. आणि आता आमचे आगा पर्यंत पावले आम्ही आगाडा या जे स्थळाचे असा पुढचा पण आम्ही चोपडे चोपडे हे चोपडे असा पुढे आगाडा वेतली आणि मग मांजा स्टार्ट करतले आणि मग एक ऐकपाक येता आमका आणि खरी तुम्ही झडपी इलेक्शन झाल्या उपरांत खरी तुमची जी चली असा त्या खरी पंचायतीच्या ह्याच्या बी खरी पुढे काढले असे ऐकप तुमचे किरे म्हणणे या विषयाचे पण जे इलेक्शन येतात अशी कुसबूस म्हणजे राजकारण म्हणतात ते घसकारण असे म्हणतात ही कुसबूस सगळ्याकच अस ती तितली सत्य धरप हे तितली धरप हे प्रत्येकचे असता आता हा उभे राहिल्या उपरांत पहिली माझा मिस्टर असं मागी माझा देर झालं मागी हा निवडून आले पण हाय खरी एक कामचे काम, काम केलं ती संधी लोकांनी दिले त्या हजेर हा निवडून आले आता लोकांचे तुमचे असे नी आम्हा सुद्धा असं दिसतं की लोकांना दिसतले की आता आम्ही घरांनी शाही अशी करता पण जे इलेक्शन हे झाल्या उपरांत निवडून आल्या उपरांत आम्ही कोणाक माझ्या वाड्यावर बसतले ही आम्ही सगळी बसून विचार करतले आमचे आमदार हे बसतले आणि त्याचा विचार घेऊन आम्ही कोणाक बसोपचे हे ठरवतले आणि आपण जात जायचं आहे बरं वाटतंय काय म्हणावं थोडं काय म्हणावं मी बोलतोय

खरच बरो असा जीतभाईच्या जितले जितले लोकांनी केला तितले लोकांनी बरोबर प्रस, असा लो आणि खात्री असा की आमची माई जी असा ती निवडून येतलीच आणि आमचा सगळं सपोर्ट तिका असा okay. my... फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळाले तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह